चला चला या ठिकाणी जो संघ खेळतोय ऐका, एका बाजूला इंजनवाडी संघ आहे तर दुसऱ्या बाजूला नवलादेवी संघ आहे. दोन्ही संघाचा एक एक प्रतिनिधी आमच्यापर्यंत यायचा आहे. कैलास आलाय नवलादेवीकडून तर शिवाजी पालेकर देखील आलाय. दुसऱ्या बाजूने ब्राह्मणदेव संघ हा देखील या ठिकाणी आलाय. याच्यामध्ये जी मॅच चालू आहे त्याच्यामध्ये विजेता संघ आणि ब्राह्मणदेव पहिलीवाडी याच्यामध्ये ज्या नावाची चिठ्ठी निघेल ना, एक लहानसा मुलगा आपल्या समोर आहे, अरे कॅमेरा दे, तो चिठ्ठी उचलणार आहे. कुणाचं नशीब बलवत्तर आहे आपल्याला समजणार आहे. कोण फायनल मध्ये जाईल याची उत्कंठा सर्वांना लागली आहे. चला मॅच चालू करा.
चला, कोणाचं नशीब असेल या चिठ्ठीमध्ये, कोणाचं नशीब असेल या ड्रॉ मध्ये. इथे मात्र आता पहिला बॉल सहा धावांसाठी षटकारी आलाय आणि इथे आता कोणाचं नशीब उजळेल.
ब्राह्मणदेव पहिलीवाडी हा संघ फायनल मध्ये दाखल होतोय. आणि ऐक ना, आणि जी चालू मॅच आहे त्याच्यामध्ये जो संघ विजयी होईल तो मात्र साळवीवाडी त्या संघाबरोबर खेळेल. धन्यवाद. सेमीफायनल
ब्राह्मणदेव पहिलीवाडी या संघाचं नशीब नशिबाने खूप चांगली साथ दिली, फिनालेमध्ये ते दाखल झालेत. आता इथून विजेता संघ आहे, विजेता संघ आणि सालवीवाडी या दोन संघामध्ये सेमीचा थरार. पहिल्या चेंडूवरती पहिल्या चेंडूवरती आलाय सहा धावांसाठी हा षटकार. आणि ज्या आमच्या चिमुकलाने त्या ठिकाणी ड्रॉ मध्ये चिठ्ठी उचलली होती त्याच्यासाठी ब्राह्मणदेव क्रिकेट क्लबचे जे संघनायक आहेत त्यांच्याकडून शंभर रुपयाचं रोख इनाम. चला गेशरसाठी एकदा टोळ्यात जोरदार टाळ्या वाजवूयात, तेही महत्वाचं आहे. तिथे जो चिमुकला होता त्यासाठी शंभर रुपयाचं रोख इनाम आलाय. मैदानाच्या दिशेने आपण जातोय जिथे पहिल्याच चेंडूवरती रितेशच्या अगेन्स्ट अक्षयनं हल्ला चढवलाय. पहिल्याच बॉलवरती अक्षयच्या बॅटमधून षटकार. दुसरा बॉल, दुसरा बॉलला फेकून दिलंय आउट ऑफ the stadium. Ball चाललाय सरळ निघून सीमारेषेच्या पार. आणखीन एक धमाका षटकार.
Yes, thank you. क्या बात है. अगदी अक्षय जर पाहिला तर वन मॅन शो या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्याचा वन मॅन शो कंटिन्यू राहिलाय. मैदानावरती जायचं, बॉलला मैदानाच्या बाहेर पाठवायचं, हे त्याचं जे काम आहे, तोडफोड कारभार ज्याला आपण म्हणतो तो अगदी मैदानावरती अक्षयच्या माध्यमातून राहिलाय. मागच्या दोन चेंडूवरती दोन मोठे प्रहार आले, धावफलकावरती धावा लावल्यात तब्बल वन टू बारा. आणि इथून जर आपण पाहिलात तर अक्षयला रोखणं आता हे तितकीच महत्वाची गोष्ट रितेशसाठी देखील सुरू झाले. डावखुरा त्याचा गोलंदाज, बाट उलटी केली यावेळी, पुन्हा एकदा बॅट बॉल मध्ये नाही कोणत्या प्रकारचा संपर्क, म्हणजेच डॉट बॉल मैदानावरती डिलिव्हर झालाय. सरळ बॅटने फटके येत होते, मात्र अक्षयला इथे थोडस मी म्हणेल की फॅन्सी फटका खेळण्याचा मोह झाला आणि इथून बॅट आणि बॉल मध्ये कोणत्याही प्रकारचा संपर्क नव्हता. तीन चेंडू नंतर बारा धावा. लोअर फुल टॉस, आणखीन फटका आलाय, आणखीन एक दमदार हमला केलाय सहा धावांसाठी या ओव्हर मधील तिसरा षटकार. शेवटचा बॉल आहे रणसंख्या अठराच्या घरात. Last ball of this first over. इथेही इनफिल्डच्या डोक्यावरून एक देखना फटका आला, नजाकत कलात्मक फटका, रचनात्मक फटका. आई बॉल सीमारेषेच्या बाहेर फरार. पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय. पहिल्या ओव्हरच्या अखेरीस धावफलकावरती धावा आहे डबल टू बावीस. पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल बावीस धावा कुठून काढल्यात. वन मॅन शो अक्षयचा पुन्हा एकदा मैदानावरती शो आपण पाहिला. ओव्हर नंबर दोन मध्ये गोलंदाज यशला आपण पाहत आहे. जर्सी नंबर ट्वेंटी सेव्हन जो मैदानावरती दाखल झाला Yash. Right more the wicket. यशचा पहिला बॉल. ओव्हर नंबर दोनचा सुरुवात. पहिल्याच बॉलवरती सिंगल आले का? अक्षयकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न झालाय, म्हणजे ते सिंगल येत असताना धावफलकावरती धावांचा आकडा आहे तो मात्र जाऊन पोहोचलाय तेवीसच्या घरात. पहिल्या चेंडूवरती सिंगल धाव. सिंगल धावेवरती डगआउट मध्ये आपण टाळ्यांचा गजर पाहिला, कारण त्यांना माहिती आहे स्ट्राईक एंडला अक्षयला पाठवणं हे समोरच्या संघासाठी धोक्याची घंटा जरूर म्हणू शकतो, कारण आतापर्यंत पहिल्या ओव्हरमध्ये ज्याच्या बॅटमध्ये षटकारांचा पाऊस पाहिला तो अक्षय पुन्हा एकदा स्ट्राईक एंडला दाखल झालाय.
त्याच्या बॅटमधून बावीस धावांचं योगदान आतापर्यंत मॅच मध्ये पाहत आहे. पाच बॉल मध्ये बावीस धावा आल्यात बॅटमधून अक्षयच्या. सध्याच्या घडीला स्ट्राईक एंडलाय. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बॉलला थोडंसं खाली ठेवलं. बॉलमध्ये कोणत्याही प्रकारचा बाउन्स नव्हता. जो बाउन्स अक्षयला कदाचित अपेक्षित होता त्या बाउन्स वरती बॉल आला नाही, थोडासा खाली राहिला. बॅटचा जो फेस आहे तो लवकर क्लोज झाला. इथून जर आपण पाहिलं तर दोन चेंडूचा खेळ. इथे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना विनंती आहे मैदानापासून बाउंड्री लाईन पासून थोडंसं मागे या प्लीज. अक्षयसाठी पुढचा बॉल शफल झाले, short arm pull, successful, powerful and beautiful. आणखीन एक षटकार. अगदी अगदी नक्कीच. जर अक्षयची जर प्रिय व्यक्ती मॅच बघत असेल तर जरूर तिकडेही ही चर्चा असेल. आणि आमच्या बरोबर डीजेच्या माध्यमातून ते सुमधुर संगीत याला अक्षयची चर्चा सुरू आहे. आणखीन एक आणखीन एक देखना फटका, हाय बॉल सीमारेषेच्या बाहेर फरार चौकार. तेहतीस धावा स्कोर कार्ड वरती. शेवटचा बॉल आहे ओव्हर नंबर लास्ट मधील शेवटचा बॉल. अक्षय स्ट्राईक एंडला, ऑन साईडला फिल्डरला बीट केलंय, ताकद आहे, नजाकत आहे, बॉल सीमा रेषेच्या बाहेर फरार. आणखी एक आलाय शेवटच्या बॉल वरती चौकार. आपण लगेचच मैदानावरती प्लीज जा. दहा बॉल मध्ये या मॅच मध्ये टार्गेट आहे थर्टी सेव्हन, सदोतीस धावा स्कोर कार्ड वरती लगावल्या. Thirty eight is target. त्यामुळे इथं इथून विनंती आहे इंजनवाडी संघ प्लीज आपण थोडंसं घाईनं मैदानावरती लगेचच या. दहा मध्ये तब्बल थर्टी एट अडतीस धावा या मॅच मध्ये करायच्यात.
चला इंजनवाडी संघ मैदानावरती दाखल होतो एका रेषेमध्ये, एका लाईनमध्ये. एक क्रिकेटने लावलेली शिस्त आहे. आणि खरं म्हटलं तर फक्त हे अकरा खेळाडू नाही आहेत, तर गावाच्या संघाच्या प्रतिष्ठेसाठी मैदानावरती दाखल होणारे ही अकरा शुभ पावले आहेत. एका गावातील अकरा धुरंधर आहेत. रविवारचा सुट्टीचा दिवस मैदानात बाजूला ठेवून आपल्या गावाच्या संघाच्या नावासाठी मैदानात दाखल होणारे अकरा सितारे आहेत. आणि एकाच दिवसामध्ये अकरा चमकतील असंही नाही, मात्र चमकणाऱ्याला साथ देणारे हे सख्खे साथीदार आहेत. इंजनवाडीचा संघ मैदानावरती दाखल झालाय. येणारे दहा बॉल आहेत, दहा बॉलमध्ये या मॅचला जिंकण्यासाठी करायचे आहेत अडतीस धावा, एकोणीसचा टार्गेट प्रत्येक ओव्हरमध्ये. आता मात्र सफल चेस केला जाईल का बॅटिंग करणाऱ्या संघाकडून, हेही पाहणं तितकंच महत्वाचं आहे. सालवीवाडीच्या कर्णधाराला विनंती आहे, आपण प्लीज प्रेझेंटेशन बॉक्समध्ये रिपोर्टिंग करा सालवीवाडी, आणि बॅटरचं नावही आमच्यापर्यंत येऊ द्यात. गोलंदाजी करणाऱ्या, बॅटिंग करणाऱ्या संघाला विनंती आहे, चला प्लीज इंजनवाडी संघ थोडंसं घाई करा, आपल्याकडे वेळ बघा फार कमी शिल्लक राहिलाय, त्यामुळे इथून प्रत्येक संघाला विनंती आहे नऊ नवलाई तळवडे इंजनवाडी प्लीज थोडंसं घाईनं आपण या मॅचला सुरुवात करण्याचा पुढे एकदा प्रयत्न करूया. अमोल आणि रितेश ही प्रारंभिक जोडी मैदानावरती दाखल झाले. दहा मध्ये अडतीसचं टार्गेट आहे. अमोल स्ट्राईक एंडला, रितेश नॉन स्ट्राईक एंडला. गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाज अक्षय. ओव्हर नंबर एक मध्ये ज्या अक्षयच्या इनिंग क्रमांक एक मध्ये बॅटमधून तुफान फटकेबाजी पाहिली, त्याचं अक्षयला आता आणलं मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती. अंपायरचं सिग्नल आलं, let's play match on, the chasing is on. येणारे दहा बॉल, दहा बॉलमध्ये गरज आहे मॅचला जिंकण्यासाठी थर्टी एट, अडतीस धावांची, एकोणीसचा प्रत्येक ओव्हरमध्ये बेसिक टार्गेट आपण म्हणू शकता. सर नऊ नऊलाई तळवडे इंजनवाडी प्लीज इतका वेळ घेऊ नका, आपल्याकडे पहा वेळ कमी राहिलाय, अन्यथा आता आयोजकांकडून ही निर्बंध लावले जातील. पहिलाच बॉल, पहिलाच बॉल फ्लिक केलाय, मनगटांचा वापर आहे, टीत पॉटा जशाच तसे प्रत्युत्तर, वन बाउन्स, पहिला चेंडू सीमा रेषेच्या बाहेर चौकार.
असेल आणि अमोल पासून बचके म्हणजेच थोडंसं लांबी राहावं लागेल. अमोलची बॅटिंग या संपूर्ण स्पर्धेमध्ये खूप चांगली राहिली. पहिल्याच बॉलवरती मनगटाचा खूप चांगला त्याने वापर केला, अगदी पॉवर जनरेट केली, ऑन साईडला मिड विकेटला टार्गेट केला आणि बॉल सीमारेषेच्या बाहेर पाठवलं चार धावांसाठी. चौतीस धावांची गरज अजूनही नऊ बॉलमध्ये. गोलंदाजी ट्रॅकवरती राईट मोर the विकेटनं आणखीन एक विकेट. यावेळी अलॉंग the carpet जमिनी लगत बॅकवर्ड स्क्वेअर लेगमध्ये थोडंसं फंबल झालं, क्षेत्ररक्षण हडबडले, सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलंय. स्ट्राईक अमोलच्या पुन्हा एकदा खात्यामध्ये रोटेट झाले. रनसंख्या सहाच्या घरात, तेहतीस धावांची गरज या मॅचमध्ये. येणाऱ्या आठ बॉलमध्ये आपण सर्वजण पाहताय एन के ट्रॉफी दोन हजार पंचवीसचा थरार, क्रिकेटचा हा रणसंग्राम, पर्व तिसरा आहे, वर्ष तिसरा आहे या स्पर्धेचं. आणि पर्व तीन मध्ये पुन्हा एकदा एक दिमागदार आयोजन सर्व क्रीडा रसिकांच्या भेटीला आर जे रजनीच्या युट्यूब लाईनीवर जे जे प्रेक्षक घर बसला मॅच पाहतायत त्यांचंही संध्याकाळच्या सत्रामध्ये सरचे स्वागत. अमोलनं इथे मात्र भव्य दिव्य स्वागत केलंय का, तर यस स्वागत झालंय स्वॅगसे. आणि यावेळी आणखीन एक दिमागदार षटकार. मन जिंकतोय जशी बॅटिंग सुरू आहे. अडतीस धावांचा पाठलाग मैदानावरती अमोलच्या बॅटमधून काउंटर अटॅक, प्रति हल्ले सुरू आहेत. तीन बॉलचा खेळ संपलाय, धावफलकावरती धाव आहेत बारा. आणखीन एक विकेट काढण्याचा प्रयत्न झालाय, मागे थांबवलंय थांबवले. नोच अगदी सिग्नल त्यानं दिला होता की नाही धाव काढायची, माझ्याकडे स्ट्राईक राहणं महत्वाचं आहे. चौथा बॉल जो आहे तो चौथा बॉल यावेळी डॉट डिलिव्हर झालाय. धावफलकावरती धावांचा आकडा जर पाहिला तर तो बाराच्या घरात स्थिर आहे. येणारे सहा चेंडू आहेत आणि सहा बॉलमध्ये करायचे आहेत जिंकण्यासाठी ट्वेंटी सिक्स सव्वीस धावा. सहा मध्ये सव्वीसचं equation. Remaining ball are six and required runs are twenty six. Over क्रमांक एक मधील शेवटचा बॉल अमोलसाठी. लोअर फुलटॉस बॉल होता, फ्लिक केलं, बॉल निघून चाललाय लॉंग लेग झोन मध्ये. क्षेत्ररक्षक बॉलवरती येतोय, आडवेल जोपर्यंत बॉलला. दोन धावा कंप्लीट, तिसरा धाव घेण्याचा प्रयत्न नाही केला जाणार. पहिल्या षटकाचा केस संपलाय. धावफलकावरती या दोनच्या मदतीने धावा पाहिला तर धावा झाल्या तब्बल चौदा धावा. येणारे पाच चेंडू आहेत, पाच मध्ये करायचे चोवीस. आणि या, या धावा कशा पद्धतीने मैदानावरती चेस होतील त्या अगोदर सुमितला द्या आपण देऊया संधी.
वेळ निघून गेली की मित्रांनो तुमचे हुकुमाचे एक्केही वाया जातात, त्यामुळे वेळेवरती प्रत्येक गोष्टीला अंजाम देणं हे तेवढंच महत्वाचं आहे. येणारे पाच चेंडू शिल्लक राहिलेत. पाच बॉलमध्ये जिंकण्यासाठी या मॅचला तब्बल चोवीस धावांची गरज आहे. पाच मध्ये चोवीस. गोलंदाजी ट्रॅकवरती ओव्हर नंबर दोन मध्ये गोलंदाज किशोरला आपण पाहताय. राऊंड the wicket नालेत. पहिला बॉल घेऊन यावेळी ऑन साईडला फटका चांगला आहे. वन बाउन्स फरार. चार चेंडू शिल्लक राहिले, धावा करायचे वीस. पहिल्याच बॉलवरती आक्रमण आलंय रितेच्या बॅटमधून. गणागती प्रहार. यावेळी ऑफ साईडला फटका आहे, लाजवाब फटका आहे. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहेत, बॉलला जोपर्यंत अडवतील. इथे मात्र अमोलनं स्वतःला स्ट्राईक एंडला थांबवलंय पहा. आणि एक चांगलं दृश्य आहे, चांगलं चित्र आहे, कारण अमोल या संपूर्ण मॅचमध्ये, संपूर्ण स्पर्धेमध्ये खूप चांगल्या रिदममध्ये बॅटिंग खूप चांगली राहिली, त्याच्याकडे क्षमता आहे. आणि संघाला सर्वाधिक ज्यावेळी मोठ्या धावसंख्येची गरज असेल ना, ज्यावेळी संघ अडचणीमध्ये आहे त्यावेळी स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेणंही गरजेचं आहे. आणि अमोलने ती जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतली. जसा मगाशी उल्लेख झाला की ना पद बडा ना कद बडा, जो मुसीबत में खडा हो सबसे बडा. आणि या मुसीबत ज्यावेळी संघावरती थोडंसं छा संकटांचं सावट आहे, या संकटाच्या सावटीमध्ये इथे अमोल कशा पद्धतीने बॅटिंग करेल. स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतल्यानंतर स्ट्राईक खेळला. पुढचा बॉल मोठा फटका खेळायचा होता. बॉलच्या जर आपण एकंदरीत विचार केला तर बाहेर बॉल राहिला, बॅट बॉलमध्ये कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट नव्हता, म्हणजेच डॉट बॉलनं इथे आणखीन एक बॉल जो आहे तो मैदानावरती डिलिव्हर झालाय. म्हणजे तीन चेंडूचा खेळ संपलाय. दोन मध्ये करायचे जिंकण्यासाठी एकोणीस धावा, दोन मध्ये एकोणीस, येणारे दोन चेंडू करायचे वन नाईन. किशोर समोर अमोल आहे, बिगेट खाण्याचा प्रयत्न, शॉर्ट थर्ड मॅन मध्ये बॉलला अडवलाय. इथे सिंगल धावाले, एक मध्ये अठरा करायचे आहेत, म्हणजे जवळजवळ ही मॅच आहे ती मात्र नऊ नऊलाई तळवडे (इंजणवाडी) या संघानं आपल्या खिशामध्ये घातली आहे. संपूर्ण स्पर्धेमध्ये अक्षयचा खेळ दमदार राहिला आहे संघासाठी. एका हाती मैदानावरती उतरला, एका हाती बॅटिंग, दुसऱ्या बाजूला गोलंदाजाचं जे काही गोलंदाजीमध्ये त्यांनी खूप चांगला दमखम दाखवला आणि नऊ नऊलाई इंजनवाडी या संघानं आतापर्यंत या स्पर्धेमध्ये लाजवाब खेळ साकारलाय. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल भन्नाट वेग. इथे मात्र सेमीसाठी आपण दोन्ही संघाच्या कॅप्टनला विनंती करूयात. नऊ नवलाई इंजनवाडी प्लीज कॅप्टन आपण टॉस.